गावची गावचा बंडू शांत व कष्टून आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं. असं त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशीट रंग, काठी घेऊन नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पिकं पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे घेतले अन स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामाकडे कपडे शिवले खरे, पण त्याचा अंदाज जरा चुकला.
अर, इजार जरा लांब झाली, चांगली चार बोटं लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगं, इजार जरा चार बोटं कापून टाकी घालतीस का?
हो, सकाळी सकाळी आणि काय जेवण बनवायचं आणि त्याच्या शाळेत जायचं, मला नाही जमणार.
सुबे, ए सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाकी घालतीस का?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडला, आता कॉलेजची वेळ होईल. तू आईला सांग की.
आई, ए आई, इजार जरा चार बोटं कापून टाकी घालतीस का?
ठेव तिकडे तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचे तुकडे पडल्यात.
आईने इजार एका कोनाड्यात फेकली. बंडू हिरमुसं लावून शेताकडे गेला.
सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
बंडूची बायको इजारीचे पाय कापते आणि दुमटून टाके घालते.
आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतकंही काम करू नये.
बंडूची बहीण इजारीचे पाय कापते आणि दुमटून टाके घालते.
अगं, हे कसले पोरावर एवढा राबराब राबतोय पोरगा.
बंडूची आई इजारीचे पाय कापते आणि दुमटून टाके घालते.
आपलं काम आपणच केलेलं बरं.
बंडू इजारीचे पाय चार बोट कापतो आणि दुमटून टाके घालतो.
हाय?
मी इजार चार बोट कापली.
मी पण.
अगं बाया, मी पण इजार चार बोट कापली.
अन मी पण.